श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, तर ते एक चैतन्य होते, जे आजही आपल्याला अनुभवता येते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत एका भक्ताचा खरा आणि अद्भुत अनुभव, ज्यामुळे स्वामी समर्थांवरील श्रद्धा किती महान आहे हे जाणवेल. संध्याकाळची वेळ होती. माझ्या ओळखीचे एक कुटुंब आर्थिक आणि मानसिक अडचणीत होते. त्यांच्या मुलीची प्रकृती सतत बिघडत होती. डॉक्टरांनी हात टेकले होते. शेवटी एक जण म्हणाला, अक्कलकोटचं दर्शन घेऊन या आणि महाराजांना प्रार्थना करा. त्यांनी विश्वास ठेवून तिथं गेले, दर्शन घेतलं आणि मंदिरात बसून मुलीसाठी डोळ्यात पाणी आणून प्रार्थना केली. त्याच रात्री त्यांच्या स्वप्नात स्वामी समर्थ आले. फक्त एवढंच म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांची मुलगी उठली आणि म्हणाली, आई, मी आता ठीक आहे. आणि खरोखर तिची प्रकृती हळूहळू सुधारत गेली. डॉक्टर ही हे पाहून चकित झाले. ही कथा खरी आहे की नाही माहित नाही, परंतु हा अनुभव खरा आहे. कोणत्याही अडचणीत असाल, संकटात असाल, श्रद्धा आणि संयम ठेवला तर स्वामींचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. श्री स्वामी समर्थ हे नाव उच्चारलं की आत्मविश्वास येतो. तुम्हालाही असा अनुभव आला आहे का? तर नक्कीच कमेंटमध्ये share करा. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास like करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला subscribe करा आणि आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी आपलं चॅनल share करा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभो हीच स्वामी चरणी प्रार्थना.